शंकरजी गोलप साहेब, मारुतीजी कांबळे साहेब यांचे इथे शुभ आगमन आलं. आमच्या जिजाऊच्या लेकी यांच्या ताईंचं इथे मात्र शुभागमन होताना पाहायला मिळतं. त्यांचं करूया या मात्र क्रीडा नगरीमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. एक दमदार आयोजन आहे. दमदार आयोजन बरोबर जात असताना पाहायला गेलं तर अनेक मान्यवरांची मांदियाळी या व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळाली. अगदी गजर cricket चा सोहळा आनंदाचा मात्र रंगताना पाहायला मिळाला. स्वागतम सुस्वागतम स्वागतम आदरणीय दिलीपजी शामराव कांबळे साहेबांचं इथे सहर्ष सहर्ष स्वागत.
धन्यवाद. तर पहा,
तुम्ही करता ना? म्हणजे नंबरसाठी आहे का? ओके, करा ते संपा पटकन, फास्ट पाहिजे.
यावेळेस व्हाईट बॉल येताना पाहायला मिळतोय. स्पीडअप करायचंय, कारण की आजच्या दिवसामध्ये खूप सामने अजून देखील कव्हर करायचे आहेत. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. बॉलिंग ट्रॅकवरती मंगेश येताना पाहायला मिळतोय. 2 धावा धावफलकावरती लावण्यात आलेत. संदीप आणि विकास ही जोडी यावेळेस ऑनसाईडच्या दिशेने फटका खेळण्याचा प्रयत्न करतोय. क्षेत्ररक्षक आहे फाईन लेग रिजन मध्ये. यावेळेस पाहायला गेलं तर एक धाव कंप्लीट करण्यात पाहायला मिळेल. नक्कीच संदीप वलांगडे या खेळाडूसाठी मात्र 3000 रुपयांचा कॅश प्राईज असेल. साई श्रद्धा 11 संघाचे संघ मालकांकडून मनोज पाटील साहेबांच्या माध्यमातून 3 षटकार, मनोज चव्हाण साहेबांच्या माध्यमातून 3000 रुपयांचा कॅश प्राईज असेल. 3 षटकार, 3 चेंडूंवरती हॅट्रिक 6 साठी नक्कीच 3000 रुपयांचा कॅश प्राईज. स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न, चेंडू खाली बॅकवर्ड पॉईंटचा क्षेत्ररक्षक आहे. बॅटची बाहेरची कडा पाहायला गेलं तर फलंदाजाचा बॅटचा पेज लवकर बंद होतोय आणि त्यामुळेच फलंदाज बाद होतोय. Welcome DJ. चला नवीन खेळाडू येताना पाहायला मिळेल. आता मात्र जबाबदारी वाढली असेल, कारण की पहिल्या 2 षटकांचा सामना आहे. पहिल्या षटकामध्ये 4 चेंडूंचा खेळ आतापर्यंत झाला. धावसंख्या जाऊन पोहोचते. पाहायला गेलं तर पूर्णपणे 2 सिंगल्स पाहिलं गेलं तर 3 सिंगल्स, एक व्हाईट बॉल, 4 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने या धावा पाहायला गेलं तर पूर्णपणे यावेळेस पहा काय करतोय या खेळपट्टीवरती. संपूर्ण ही मॅच जबाबदारी घेताना पाहायला मिळतोय फलंदाज यावेळेस खेळपट्टीवरती, परंतु यावेळेस पहिला बॉल चेंडू समजला नाही या खेळाडूला. गोलंदाज मंगेशने मात्र कमबॅक केलंय. पाहिलं गेलं तर आपल्या संघासाठी पूर्णपणे धावा थांबवल्या गेल्यात. यावेळेस पहा डॉट बॉलची सांगता पुन्हा एकदा होताना पाहायला मिळते. चांगला खेळ या खेळपट्टीवरती राहताना पाहायला मिळते. डेड बॉल आहे. कुठेतरी यावेळेस पुन्हा एकदा तो चेंडू हाताळावा लागेल. वाद करायचा नाही पंचांचा शेवट. चला स्पीडअप करा. पहिल्या षटकासाठी तुम्ही 6 मिनिटं घेतलेत तर इथे पकडला जातोय. लॉंग ऑन झोन मध्ये कॅच पकडली जाते, कोणती चुकी होत नाही. फलंदाज चुकी करताना पाहायला मिळतोय, विकेट मात्र मिळते. Welcome DJ. तर शेवटचं महत्वाचं षटक आपण पाहतोय. सर्जेराव षटकार यावेळेस मात्र संदीप वालंगडे या खेळाडूच्या माध्यमातून पहिल्याच बॉलवरती हा षटकार येतोय. चांगला खेळ राहिला या खेळाडूचा.
3 षटकार जर या खेळपट्टीवरती येताना पाहायला मिळालं तर पाहायला गेलं तर मनोजित चव्हाण साहेबांच्या माध्यमातून 3000 रुपयांचा कॅश प्राईज असेल. येणाऱ्या काळामध्ये शाहूवाडी तालुका प्रीमियर लीग 2025 दरम्यान त्यांचा संघ आपल्याला खेळताना पाहायला मिळेल. साई श्रद्धा 11 यावेळेस फक्त चेंडूला फ्लिक केला जातोय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे. वेगवान गतीने मात्र फेकी करण्याचा प्रयत्न केला जातोय. डॉट बॉल येताना पाहायला मिळेल. कमबॅक डिलिव्हरी यावेळेस पाहायला मिळते. आतापर्यंत पहिल्या षटकामध्ये धावा कमी येताना पाहायला मिळाल्या. त्यानंतर मात्र दुसऱ्या षटकाच्या सुरुवातीच्या पहिल्या क्रमांकाच्या चेंडूवरती 6 धावा येताना पाहायला मिळतात आणि त्यानंतर डॉट बॉल येताना पाहायला मिळाला. आता मात्र शेवटचे 4 चेंडू कशा पद्धतीने येतील? ऑनसाईडच्या दिशेने फटका खेळाय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे. एक धाव कंप्लीट केली जाते. दुसरीचा प्रयत्न होताना पाहायला मिळेल, परंतु कुठेतरी पहा चुकी होताना पाहायला मिळते. यावेळेस क्षेत्ररक्षक चेंडू अडवण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळेच या 2 धावा कंप्लीट होताना पाहायला मिळत आहे. 2 धावांनी धावसंख्येत बदल होताना पाहायला मिळेल. 2 धावांचा खेळ धावफलकावरती वाढताना पाहायला मिळतोय. धावसंख्या जाऊन पोहोचते 12 या आकड्यावरती. 12 रन्स, 12 धावा. यावेळेस देखील चांगला स्ट्रोक पाहायला मिळतोय. 100% एफर्ट्स आपल्याला पाहायला मिळाले खेळाडूचे, परंतु यावेळेस यशस्वी होऊ शकत नाही. येतोय हा षटकार. मॅच मध्ये आणखीन एक ट्विस्ट निर्माण होताना पाहायला मिळालाय. लागेल. चेंडूला पाठवलंय पुन्हा एकदा सीमा रेषेच्या बाहेर. यावेळेस मात्र पाहायला गेलं तर षटकारांची आतिषबाजी संदीपच्या बॅटमधून होताना पाहायला मिळते.
धावसंख्येचा उच्चांक 24 आकड्यावरती. यावेळेस पहा गेलं तर संदीप वलंगडे हा खेळाडू पाहिला गेलं तर 3 षटकार त्याच्या बॅटमधून येताना पाहायला मिळाले. आणि नक्कीच पाहिलं गेलं तर साई श्रद्धा 11 चे संघ मालक मनोज चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून 3000 रुपयांचं प्राइज पाहायला मिळाले. जातील 12 चेंडू 31.
BSc मध्ये कार्यरत असणारं व्यक्तिमत्व, इलेक्ट्रिक युनियन या युनियन पदाधिकारी, तसेच ज्यांच्यामुळे 700 कामगार बेघर झाले होते, कंत्राटी पद्धतीने कामगार काम करत होते, त्यांना खरोखरच परमनंट घेण्यास भाग पाडणारं व्यक्तिमत्व म्हटलं तर समीर शरद जाधव साहेबांचा सन्मान.
अभिजीत स्मृती चषक दरम्यान समीर घोलप आणि किसन घोलप यांच्या शुभ हस्ते केला जाईल. टाळ्यांच्या गजरात जरा मान्यवरांचं खरोखर सहर्ष हार्दिक स्वागत आपण करायला हवं. खरोखरच अभिजित स्पोर्ट्सिंग परळी निनाई भव्य दिव्य cricket सोहळा आपण जो पाहतोय, महाराष्ट्राच्या अग्रगण्य ठरणाऱ्या कार्यक्रमाच्या खरोखरच पंक्तीत जाऊन बसणारी ही स्पर्धा आपण गेले आजचा शेवटचा दिवस, 2 दिवस सातत्याने आपण पाहत आहोत. खरोखरच एक उत्कृष्ट असं आयोजन संयोजन आणि खरोखरच या तरुण वर्गाचं आणि अभिजित स्पोर्टिंग परळे निनाई गावच्या ग्रामस्थांचंही कौतुक करावं तितकं कमीच आहे. चला सामना स्पीड अप करा मित्रांनो प्लीज.
येस, 12 चेंडू 31 धावांची आवश्यकता असताना मात्र सामन्याला सुरुवात करायची विनंती असेल. येणाऱ्या काळात अजून खूप सामने खेळवायचे आहेत.
हॅलो, त्याचबरोबर थावडे आणि देऊळवाडी संघाच्या दोन्ही संघनायकांना विनंती करतो नाणेफेकीसाठी त्वरित या, सामन्याला विलंब करू नका मित्रांनो. थावडे संघनायक आणि देऊळवाडी संघनायक त्वरा करा. समीर शरद जाधव साहेबांचा सन्मान समीर किसन घोलप आणि समीर घोलप यांच्या शुभ हस्ते केलं जातं. आणि आत्ताच्या होणाऱ्या सामन्यासाठी नाणेफेकी दिलीप कांबळे साहेबांच्या शुभ हस्ते नाणेफेकी होईल.
तर मॅचला सुरुवात होताना पाहायला मिळते, जिथे मात्र तिसऱ्या क्रमांकाचा चेंडू वेगवान गतीने धाव मात्र घेण्याचा प्रयत्न होतोय. चांगली रनिंग बिटवीन the wicket यावेळेस पाहायला मिळते. बॅकअप देखील आपण पाहतोय.
नाणेफेकीसाठी दोन्ही संघनायकांनी या. त्याचबरोबर आपण सन्माननीय खरोखरच या मान्यवरांचा आपण सत्कार करणार आहोत. आदरणीय बळवंतजी चौगले साहेबांचा सत्कार विजय घोलप साहेबांच्या शुभ हस्ते खरोखरच प्रेमाचं प्रतीक मायेची शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन केला जाईल. जरा त्वरा करा, आयोजक कमिटीला मी विनंती करतो. बळवंत चौगले साहेबांचा सत्कार विजय घोलप साहेबांच्या शुभ हस्ते केला जातोय.
चला त्वरा करा मित्रांनो, प्लीज. टाइम थोडं कन्सिडर करू नका मित्रांनो. टाइम स्पेंड केलात तर कार्यक्रमाचं स्वरूप बदलेल, याची तुम्ही नोंद दखल घ्यायला हवी. शुभ हस्ते सन्मान होतं. त्या समवेत सन्माननीय अतिथी सुनील साबळे सरांचा पंचांचा वाईटचा इशारा. अतिरिक्त धावेच्या रूपाने संघाचा धावफलक मात्र एकने पुढे जाईल. चला गुणलेखक आपलं कामगिरी करतायत. सुनील साबळे सरांचा सन्मान केतन घोलप साहेबांच्या शुभ हस्ते केला जाईल. सुनील साबळे सर या, आपण या स्पर्धेस आवर्जून आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आयोजन संयोजन कमिटीच्या वतीने आपलं सहर्ष हार्दिक स्वागत. सुनील साबळे साहेबांचा शुभ हस्ते केतन घोलप सरांच्या शुभ हस्ते सन्मान केला जातोय. मायेची शॉल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला जातोय. आणि हा मात्र झेल सुंदर सुरेखरित्या टिपलेला आपल्याला पाहायला मिळतोय. साबळे सर आपणास विनंती करतो, आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. केतन घोलप सरांच्या शुभ हस्ते स्वीकारायचा आहे. करुंगे संघाने प्रथमतः नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचं डिसिजन घेतलेलं आहे. गुणलेखकाने मॅचकडे लक्ष केंद्रित करा. करतो सुनील साबळे सर, आपण आपला अमूल्य वेळ देऊन या स्पर्धेस या तरुणांच्या पाठीवरती मायेचा हात आणि खरोखरच प्रेमाची थाप देण्यासाठी आपण आलात त्याबद्दल आयोजन संयोजन कमिटीच्या आणि या मित्र परिवाराच्या वतीने आपलं सहर्ष हार्दिक स्वागत. केतन घोलप साहेबांच्या शुभ हस्ते मायेची शॉल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला जाईल. चला या केतन घोलप सर, जरा त्वरा करा प्लीज.
जरा टाळ्या होतात मित्रांनो सुनील साबळे साहेबांसाठी आपला अमूल्य वेळ देऊन या स्पर्धेसाठी प्रामुख्याने हजर राहिलेत ते. आणि थोडस कुठेतरी मिसफील्ड पाहायला मिळालं आणि चेंडू मात्र जाईल सीमा पार चौकार. झल दीपक लाड याने झेल टिपला.
साई श्रद्धा 11
तर साई श्रद्धा 11चे सर्वे सर्वा मनोज चव्हाण सरांच्या माध्यमातून 1000 रुपयाचं रोख कॅश पारितोषिक दिलं जाईल.
मनोज चव्हाण.
याची नोंद दीपक लाडनी घ्यायचं आहे. त्याचबरोबर दीपक साबळे साहेबांचा शुभ सन्मान अजय घोलप साहेबांच्या शुभ हस्ते केला जातोय. मायची शॉल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन केलं जाईल. त्यांनी स्वीकारायचं. दीपक साबळे सरांना विनंती करतो, अजय घोलप साहेबांच्या शुभ हस्ते सन्मान स्वीकारा. मायची शॉल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला जातोय. सन्माननीय अतिथींसाठी जरा टाळ्या करा मित्रांनो. आपला अमूल्य वेळ आज रविवारचा दिवस असताना तांबड्या पांढऱ्याच्या वासावरती न राहता खरोखरच आपल्या या तरुण पिढीला आशीर्वाद देण्यासाठी आलेत, आवर्जून उपस्थित राहिलेत.
हा काय आलाय का?
संघाची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते 16 धावा.
गेल्या सामन्यामधील सामनावीराचा मानकरी आहे प्रदीप जाधव. सामनावीराचा टी शर्ट देऊन त्यालाही पुरस्कृत केलं जाईल. सुनील चौगले साहेबांचा शुभ सन्मान विकास घोलप साहेबांच्या शुभ हस्ते केला जाईल. सुनील चौगले साहेब या आपण मुख्य व्यासपीठासमोर या, आपला शुभ सन्मान. तत्पूर्वी प्रदीप जाधव मागील मॅचचा सामनावीराचा टी शर्ट देऊन त्याला सन्मान केला जातोय.
2 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता.
त्याच्यानंतर मॅच चालू. दोन चेंडू 11 धावा.
येस, स्पीडअप करायचंय. यावेळेस पहा, 2 चेंडू 11 धावांची आवश्यकता असताना महत्वाची विकेट प्राप्त होताना पाहायला मिळते आणि आता मात्र 1 चेंडू 11 धावांची गरज असताना
चला आपण पुन्हा एकदा सत्कार समारोह सोहळ्याकडे वळतोय. सचिन चौगले साहेबांचा शुभ सन्मान विकास घोलप साहेबांच्या शुभ हस्ते केला जाईल.
सचिन चौगले साहेबांचा शुभ सन्मान विकास घोलप साहेबांच्या शुभ हस्ते केला जातोय. मायेची शाल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन या अतच्छ पाहुण्यांचं खरोखरच एक शुभ सन्मान केला जातोय. सुनील चौगले साहेब.
एकदाच नाव घ्या, त्यांचा कन्फ्युज होत आहे, त्यांना बोलू देतात.
11 धावा, 11 धावा, एक चेंडू असा समीप करा मित्रांनो, विलंब लावू नका सामन्याला.
ज्ञानदेव मोरे हरीश.
ज्ञानदेव मोरे सरांचा शुभ सन्मान हरीश घोलप साहेबांच्या शुभ हस्ते केला जातोय. ज्ञानदेव मोरे.
तिकडे चालू कसं होतं, आपण जास्त जास्त केलं ना ते कन्फ्युज होतं.